या भावना आयुष्यभर जोडले एकमेकांचं नातं आणि दिलेला चर्चा कोणता कोणाच आहे ते न्याय म्हणजे अनर्या रामधून हे गोष्टी आपल्याला सांगतात विजयाची आणि अदन्य मी मंचावर आमंत्रित करतोय सर्वांनी जिल्हा शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अदन्य शरदांना चौधरी तत्पूर्वी साहेबांचं आगमन सा वीसच मिनिटात व्यासपीठावरती होणार आहे मुख्य व्यासपीठ बोलायला बाकी प्रत्येक वक्त्याला दोन दोन मिनिटं असेल कृपया वक्त्याला विनंती करतो आणि यानंतर अदन्य शरदांना चौधरी